शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि ही माहिती आपण फक्त पाच पॉइंट्समध्ये कव्हर करणार आहोत. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाचं आपल्याला जर भरघोस उत्पादन घ्यायचं असल्यास आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायचे? सर्वात आधी आपल्याला कांदा रोपवाटिका तयार करायची, त्याच्यानंतर कांदा पिकाची लागवड करायची, पण लागवडीचे प्रकार किती आहेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कांदा पिकाला खत व्यवस्थापन, कांदा पिकाला फवारणी आणि कांदा पीक फुगवणीच्या काळामध्ये येणारे रोग, समस्या आणि फुगवण कशा पद्धतीने करता येईल आणि जेणेकरून आपल्या कांदा पिकाचं भरघोस एकरी उत्पादन कशा पद्धतीने वाढवता येईल, हे फक्त पाच महत्त्वाचे पॉईंट्स आपण पाहणार आहोत. सर्वात पहिला पॉईंट जाणून घ्या शेतकरी मित्रांनो, कांदा रोपवाटिका आपण सर्वात आधी कांदा पिकाची मुख्य भूमिका असते. तर कांदा रोप आपण टाकते वेळी एकरी बियाणं आपल्याला तीन किलो लागत असतं, म्हणजे एक एकर क्षेत्र लागवड करण्यासाठी तीन किलो बियाणं लागतं. हे बियाणं टाकते वेळी आपल्याला याला बीज प्रक्रिया करायची, त्याच्यानंतर हे रोप बियाणं टाकायचे आणि रोप रोपाची जोमदार वाढ होण्यासाठी आपल्याला काय करायचे, रोप उतरून आल्यानंतर आपल्याला साध्यातलं साधं बुरशीनाशक दाट स्प्रे करायचे. मग तुम्ही कांदा रोपवाटिका स्प्रिंकलरवर, रेन पाईपवर आणि बेडवर किंवा आपण पाटपाण्यावर करू शकतो. त्याच्यानंतर कांदा रोपाला तणनाशक फवारणी करायची पंधरा ते एकवीस दिवसांच्या दरम्यान टार्गा सुपर गोल. त्याच्यानंतर कांदा रोपाला आपल्याला पहिलं खत व्यवस्थापन म्हणजेच शेवटचं खत व्यवस्थापन बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा किंवा चोवीस चोवीस झिरो हे खत टाकायचे. त्याच्यानंतर आपल्याला कांदा रोपाला काय करायचे की काही फवारण्या करायच्या. आता या फवारण्या कोणत्या करायच्या? कांदा रोप पिवळं पडणे, कांदा रोपाची काडी तयार होत नाही, तर यासाठी आपल्याला साध्यातले साधं बावीस टीम पावडर घ्यायचे. यामध्ये आपल्याला एखादं टॉनिक बायोटॅक्स घ्यायचे, प्रोफेक्ट सुपर हे कीटकनाशक घ्यायचे. त्याचबरोबर पाट पाण्यातून आपल्याला बारा एकसष्ट झिरो झिरो हे खत सोडायचे. जबरदस्त तुमचं पंचेचाळीस ते पन्नास आणि साठ दिवसात कांदा रोप तयार होणार आणि आपल्याला लागवड करायची. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की कांदा लागवड करते वेळी आपल्याला पाट पाण्यावर, बेडवर आणि मल्चिंगवर अशा पद्धतीने करू शकतो. आता माझ्या शेतामध्ये कांदा लागवड आम्ही पाट पाण्यावर केलेली आहे. याला सिंचनाचा प्रकार पाट पाणी तर आहे, पण स्प्रिंकलर हे जोडलेलं आहे. तर आता कांदा लागवड केल्यानंतर आपल्याला जे पहिलं महत्वाचं पाणी द्यायचे, जे आंबवणी, हे पाचव्या दिवशी किंवा पंधराव्या दिवशी प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीच्या प्रकारानुसार. तर पहिलं पाणी देते वेळी यामध्ये आपल्याला काय करायचंय, दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये ट्रायकोडर्मा सोडोमोनास घ्यायचंय, एक किलो किंवा एक लिटर याप्रमाणे सोडोमोनास आणि ट्रायकोडर्मा घ्यायचे, हे सोडून द्यायचे. त्याच्यानंतर कांदा पिकाला आपल्याला लागवड झाल्यानंतर पहिली महत्वाची फवारणी करायची तर ही अगदी साधी करायची वातावरणानुसार. साप पावडर, बायोझाईम टॉनिक आणि प्रोफेक्ट सुपर हे कीटकनाशक घेऊन याची फवारणी करायची. त्याच्यानंतर कांदा पिकाला आपल्याला तणनाशक फवारणी करते वेळी टार्गा सुपर आणि गोल हे पंधरा ते एकवीस दिवसांच्या दरम्यान करणं गरजेचं आहे. टार्गा सुपरचं प्रमाण तीस मिली आणि गोलचं प्रमाण वीस मिली याप्रमाणे घेऊन ही फवारणी करायची. एकही तण तुमच्या कांदा पिकामध्ये दिसणार नाही. त्याच्यानंतर कांदा पिकाला पहिलं खत व्यवस्थापन करते वेळी आपण चौदा पस्तीस चौदा एकरी दोन बॅग, यामध्ये सिलिकॉनची एक बॅग, तर यामध्ये मायक्रोटन घेऊ शकतो आणि यामध्ये एक ह्युमसची बादली घेऊ शकतो. आता मात्र जर काही शेतकऱ्यांना ह्या कांदा पिकाला पहिल्या डोसमध्ये एम ओ पी किंवा एस ओ पी टाकायचं असेल तर टाकू शकता, नसेल टाकायचं काही हरकत नाही. मात्र दुसरं कांदा पिकाला खत व्यवस्थापन करते वेळी आपल्याला काय करायचंय की यामध्ये दहा सव्वीस सव्वीस, त्याचबरोबर तुम्ही जर पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये पोटॅश घेतलं नसेल तर या दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपण पीडीएम पोटॅश किंवा बाय पोटॅश घेऊ शकतो. प्रति एकरसाठी एक बॅग, दहा सव्वीस दोन बॅग याप्रमाणे घेऊन हा खत व्यवस्थापन करायचे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे चाळीस ते पन्नास आणि साठ दिवसामध्ये कांदा पिकाची जोमदार जबरदस्त वाढ झाली पाहिजे, दांडा पोगर मान जाडी झाली पाहिजे आणि पातींचा फुटवा वाढला पाहिजे. यासाठी झिरो बावन्न चौतीस जवळपास पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान, त्याचबरोबर आधी आपल्याला कांदा पीक तीस ते पस्तीस दिवसाचा असेल त्यावेळेस तेरा चाळीस तेरा किंवा बारा एकसष्ट प्रति एकरासाठी तीन ते पाच किलो याप्रमाणे द्यायचं आहे. यामुळं आपल्या कांदा पिकाची जोमदार जबरदस्त वाढ होणार. झिरो साठ वीस खत हे देखील कांदा पीक आपलं पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान असेल त्यावेळेस देणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, या दरम्यानच कांदा पिकाला करपा, भुरी, डावणी यांसारखे रोग येतात. मग यासाठी आपल्याला प्रभावी अशी बुरशीनाशके घ्यायची. कॅब्रिओ टॉप असेल, त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये जी जबरदस्त रिझल्ट देणारी जी बुरशीनाशक असेल, विझमा असेल, त्याचबरोबर रेडोमिल गोल्ड असेल, यांची देखील आपल्याला यामध्ये फवारणी करायची. कांदा पिकाची पात व्यवस्थित झाली पाहिजे, कडकपणा राहिला पाहिजे, त्यासाठी यामध्ये सिलिकॉन आपल्याला घ्यायचे आणि प्रभावी असं कीटकनाशक नीम ऑइल आणि रोगार याची टक्कर करून ही फवारणी करायची. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता साठ ते नव्वद दिवसांचा दरम्यानचा जो कांद्याचा काळ असतो हा फुगवणीचा काळ असतो. मग अशा वेळेस आपल्याला पाण्यातून आपल्याला जी वॉटर सोल्युबल ग्रेड आहे झिरो बावन्न चौतीस असतील, झिरो साठ वीस असेल, ही खतं द्यायची. त्याच्यानंतर वरून फवारणीमधून काही ज्या वॉटर सोल्युबल ग्रेड असतात याची देखील आपल्याला फवारणी करायची. झिरो एकोणपन्नास बत्तीस असेल याची फवारणी करायची, अकरा छत्तीस चोवीस असेल याची फवारणी करायची. यांसारख्या विविध ग्रेड या प्रत्येक भागामध्ये जे शेतकरी आहेत त्यांच्या भागामध्ये कृषी सेवा दुकानामध्ये मिळतात, ही घेऊन येऊन याची फवारणी करायची. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा पिकाला आपल्याला पोटॅशियम सोनाईड जे द्यायचे तर शेवटच्या चार पाण्यांमध्ये द्यायचे आपल्याला. म्हणजे कसं, शेवटची सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांद्याला शेवटचं पाणी प्लेन द्यायचे, त्याच्या आधीचे तीन पाणी आहे तर यामध्ये आपल्याला पहिल्या पाण्यामध्ये म्हणजे साधारणपणे सत्तर पासष्ट ते सत्तर दिवसांच्या दरम्यान आपल्याला पोटॅशियम सोनाईट एकरी पाच किलो आणि पुढचं पाणी प्लेन देऊन पुढच्या पाण्यामध्ये आपल्याला पोटॅशियम सोनाईट हे पाच किलो याप्रमाणे द्यायचं आणि शेवटचं पाणी प्लेन द्यायचं. आता शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाची ही भरघोस जबरदस्त वाढ होणार आणि एकंदरीत तुमचं कांदा पिकाचं भरघोस उत्पादन वाढण्यास जास्त प्रमाणे मदत होणार. आता शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला काही फवारण्या सांगतोय तुम्हाला. जर आपल्या कांदा पिकाची ही जी काही मान आहे ही जर लांबलेली असेल तर याच्यासाठी काय करायचं आपल्याला की कल्टर असेल, ताबोली असेल, लिओ असेल याची फवारणी करायची. म्हणजे ही पात खाली बसेल आणि खाली फुगवण होईल, त्याचबरोबर सगळा रस खाली जाईल आणि एकंदरीत तुमच्या कांदा पिकाची हाईटही वाढणार नाही, पण दांडा मान पोगर जाड होणार आणि एकंदरीत तुमचं भरघोस उत्पादन वाढण्यास जास्त प्रमाणे मदत होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाचं भरघोस उत्पादन वाढवण्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करायचे ही माहिती आवडली असेल अशाच नवनवीन माहितीसाठी Upaj ॲपवर मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.